चला, दिवसाला सुरुवात झालेली होती आणि सकाळी उठून बरीचशी कामं झालेली होती आणि बरीचशी पडलेलीही होती. म्हणजे कपडे धुण्याची बाकी होती, भांडी बाकी होते, बरीचशी कामं बाकी होते. पण सर्वांना भूक लागलेली होती म्हणून म्हटलं आधी जेवणाचाच कार्यक्रम हातात घ्यावा आणि मग मी जेवण बनवायला लागले. Sunday असल्यामुळे नॉनव्हेज बनणार होतं, तर मटण आणलेलं होतं आणि थोडासा कलेजी फ्राय बनवायचा होता. तर साईडला बघा मी चपात्याही करते आणि साईडला कलेजीही फ्राय व्हायला ठेवलेली आहे. कलेजी काही मसाल्यामध्ये वगैरे मला करायची नसते, नॉर्मल ॲज it is अशी बनवायची असते. फक्त तेलात फ्राय करून नंतर त्याच्यावर मीठ टाकून कृष्णाला अशीच आवडते. मग चपात्याही बनवून घेत होती, कारण स्वयंपाक रेडी झाला ना की मग खूप रिलॅक्स वाटतं. नंतरची कामं दुपारून होतात आपली, पण जेव्हा सगळ्यांना भूक लागलेली असते ना तर मग जेवण रेडी असलं की टेन्शन नसतं. तुम्ही आपलं जेवण घ्या आणि जेवण करा, मला माझी कामं करू द्या असं वाटतं. मग इथे माझं तेच डोक्यात चाललेलं होतं आणि एक भीतीही वाटत होती की अरे किती कामं पडलेत, होतील की नाही आजची कामं. बाहेरही जायचं असतं Sunday असला की. बाहेर म्हणजे थोडंसं ग्रॉसरी शॉपिंग बघायची असते की काय काय आहे घरामध्ये काय नाही ते सर्व घेऊन यायचं. त्यानंतर भाजीपाला आणायचा असतो, बरीचशी कामं असतात. आणि सध्या लग्न आहे घरात, तर रविवारी आम्ही थोडंफार तेही ॲडजस्टमेंट करतोय की बाहेर जाऊन जे सामान राहिले लग्नाचं ते घेऊन येऊ, थोडंसं शॉपिंग बाकी ती घेऊन येऊ, असं काम आमचं चाललेलं आहे. म्हणून मग ना Sunday थोडासा लेझी न बनताना खूप जास्त कामांचा दिवस बनून गेलेला आहे. नाहीतर आमचा Sunday एकदम आरामात राहायचा. आणि नॉनव्हेज हे घरामध्ये आज जवळपास दोन ते अडीच महिन्यांनी बनत होतं, त्यामुळे मग नॉनव्हेजही बनवायचंच होतं आज. असं चालणार नव्हतं की नको आजच्या दिवस हे नको बनवू, काहीतरी सिम्पल बनवून पटपट आपल्या कामांना लागूया, असं काहीच नव्हतं. त्यात मला एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची होती, ती म्हणजे मटन सुक्का. ती ऑलरेडी चॅनलवर येऊन गेली, चेक केली नसेल चेकआउट करून घ्या. मी जमलंच तर लिंक देते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर इथे त्यासाठीच मी तयारी करत होती. साईडला मसाला होत होता मटणाचा आणि इकडे मी मटण सुक्याची तयारी करत होती. त्यासाठी एक कांदा कट करून घेत होती, एक टमॅटो कट करून घेत होती. त्यामध्ये सर्व रेसिपी तुम्हाला दिलेली आहे, तिथं तुम्ही चेकआउट करून घ्या. तर ही अशी कामं सकाळी चाललेली होती. त्यात कृष्णालाही बरं नाही आहे, त्याची तब्येत खूप खराब झाली आहे, तर त्याच्याकडेही बघावं लागतंय. ह्या सर्व गोष्टी चालल्या होत्या आणि हेच सकाळचा जो हा दिनक्रम आहे तोच मला बॅलन्स करायला मदत करतो. म्हणजे जसं मी दिवसभर व्यवस्थित सकाळीचं कामं जर आवरून घेतली ना पटकन, तर दिवस मग चांगला जातो, संध्याकाळची धावपळ होत नाही. आणि संडेला असं असतं ना बऱ्याचदा की सकाळी जे जेवण बनवलं आहे ना तेच संध्याकाळी चालतं, म्हणून मग संध्याकाळ थोडीशी निवांत असते. तर आज क्लिनिंग वगैरे थोडंसं ना जास्त साईडला ठेवलेलंच होतं मी, कारण जास्त काही दाखवलं नाही, फक्त जेवण बनवणं आज महत्त्वाचा विषय होता. आणि ही होती आजची थाळी, जी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये तुम्ही चेकआउट केलीच असेल. मटण सुक्का, मटणाचा रस्सा, थोडीशी कैरी, लिंबू, कांदा, आपला राईस आणि चपाती. खूप छान जेवण केलं, थोडासा आराम केला, माझी मी कामं केली, कपडे धुतली, भांडी घासली, सगळं आवरलं, यांच्या झोपा झाल्या आणि मग संध्याकाळी आम्ही निघालो थोडंसं राऊंड मारायला. लाँग ड्राईव्हला गेलो की माइंड फ्रेश होऊन जातो. येताना भाजी मार्केटला गेलो.
पण भाजी मार्केटमध्ये घुसल्यावर खूप गरमी होते आणि कृष्णा तिथे अजिबात राहत नाही, म्हणून आम्ही इकडेच बसलेलो साईडला. आणि कृष्णाला तिथे नवीन फ्रेंड्स भेटले, मग त्यांच्यासोबत खेळत होता. नंतर आम्ही मग तिथे बसूनच थोडंसं म्हटलं टाइमपास बसून काय करायचं, थंड काहीतरी खावं. मग गोल्याची गाडी दिसली साईडला, तिथेच गोला घेतला आणि मस्त असंच एन्जॉय केला. संध्याकाळी आमच्या सोसायटीमध्ये चौदा एप्रिल निमित्त कार्यक्रम होता, सो तिथे जाऊन तो कार्यक्रम अटेंड केला आणि अशा प्रकारचा आमचा Sunday होता. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या आणि मी भेटते तुम्हाला लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye bye.